Ramchandra
भगवान की जय.
संतोषोने श्रीरामासे रणे निर्दाळावया राक्षसांसे उल्हासोने अगस्त्य ऋषी दिव्य आयुधांसे अर्पिले.
आणि त्यावेळेस असणारा प्रभू रामचंद्रांना असणारा दिव्य अस्त्र असणारे जे काही युद्धासाठी लागणार होते ते सर्व असणारे अगस्त्य ऋषींनी दिलेले आहेत. आणि ज्यावेळेस तुमच्या मनात असणारा त्या राजा रावणासोबत युद्ध करताना तुम्हाला रथ पाहिजे असं वाटल, मनात आल्याबरोबर असणारा तो जो मातली आहे तो असणारा रथ घेऊन त्या ठिकाणी हजर राहील, अशा प्रकारे अगस्त्य ऋषी असणारा प्रभू रामचंद्रांना सांगू लागलेले आहेत.
देवोनिया दिव्यायुधे ऋषी म्हणे अति आल्हादे रणी राक्षसांशी कबंधे शस्त्र संबंधे नाचविसे.
आणि रणांगणामध्ये अशी शक्ती असणारी प्रभू रामचंद्र तुमच्याकडे येईल, या सर्व शस्त्रास्त्राच्या सामर्थ्यानं तुम्ही असणारा सर्व राक्षसांना असणारा ठणठणा बोंबलायला लावताल, अशा प्रकारचं ऋषी बोलू लागलेले आहेत.
ऐकोने ऋषींच्या वरदासे श्रीराम संतोषला मानसे तव लोपामुद्रेने सीतेसे अति उल्हासे पूजिले.
आणि असणारा ज्यावेळेस ऋषी म्हणाले की असणारा सर्व राक्षसांवर तुम्हाला विजय प्राप्त होईल, त्यावेळेस असणारा प्रभू रामचंद्रांना आनंद वाटलेला आहे. त्यावेळेस असणारा त्या ठिकाणी ज्या लोपामुद्रा होत्या त्या मुद्रांनी असणारं सीतामातेचं असणारं औक्षण केलेलं आहे.
लक्षोनिया श्री रघुनंदन चरण चाले वनाभिगमन तू पतिव्रता धन्य धन्य आम्ही पावन.
आणि त्या मुद्रा असणाऱ्या त्या सीतामातेचं कौतुक करू लागलेले आहेत की असणारं एवढं कमी वय असणारं माते तुझं आहे आणि त्या कमी वयामध्ये असणाऱ्या या ठिकाणी तू आपल्या नवऱ्यासोबत असणारं बिना चपलीचं अनवाणी पायानं चालत आलेले आहेस, खरंच धन्य पतिव्रता अशा प्रकारची तू आहेस असं बोलू लागलेले आहेत.
तव श्रीराम म्हणे अगस्तीसे दंडकारण्य या वनासे का म्हणताती महाऋषी ते मज पासे सांगा.
आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी असणारा अगस्त्य ऋषींना प्रश्न केलेला आहे, हे ऋषीवर्या, या अरण्याला असणारा दंडकारण्य नाम पडलेला आहे, परंतु त्याच्या मागची मूळ कथा काय आहे, कशामुळे या अरण्याला दंडकारण्य म्हणतात, असा प्रश्न अगस्त्य ऋषींना प्रभू रामचंद्र विचारू लागलेले आहेत.
मग अगस्ती म्हणे श्रीरामासे दंडक राजा या प्रदेशी अति गर्विष्ठ अरणिशे राज्यमध्ये
आणि ऋषी बोलू लागलेले आहेत, हे प्रभू रामचंद्रा, आधी असणारं हे जंगल नव्हतं, या ठिकाणी भलं मोठं राज्य असणारं होतं आणि त्या राज्याचा जो राजा आहे त्याचं नाव असणारं दंडक अशा प्रकारचं होतं, असं पूर्वकथा आहे असं सांगू लागलेले आहेत.
पारदे करिता दंडकासे भृगुवंशेचा च्यवन ऋषी अपमानिला अतिशय तेने त्यासे शापिले.
आणि ज्या वेळेस दंडक राजा अरण्यामध्ये गेले आणि त्या ठिकाणी शिकार करू लागले. त्यावेळेस भृगु ऋषींचे जे मुलं होते त्यांच्यासोबत असणारा त्यांच्याकडून हातापायी झाले किंवा शस्त्रघात त्यांच्या हातून झाला, म्हणून असणारा त्या भृगु ऋषींना राग आला. अशा प्रकारची कथा चालू आहे.
शाप दिला कोपेसे भस्म होय स्वराज्यसे, ऐसे बोलताचे ऋषी स्वदेशे.
आणि त्या भृगु ऋषीने असणारा त्या ठिकाणी श्राप दिलेला आहे की विनाकारण असणारा या ठिकाणी तू जे काही असणारे त्या ठिकाणी ऋषीगण आहेत त्यांना त्रास दिलेला आहेस, म्हणून जे तुझं राज्य आहे राज्यासहित सर्व असणारा तू जागचे जागीच भस्म होशील, अशा प्रकारचा श्राप असणारा त्या दंडक राजाला भृगु ऋषीने दिला होता.
विद्यांद्रे दक्षिण भागेसे जव पाविजे सेतुबंधासे तव दंडकारण्य नामयासे ऋषी शापेसे भस्म झाले.
आणि तवापासून असणाऱ्या या अरण्याला दंडकारण्य अशा प्रकारचं नाव पडलं. दक्षिणेला जो असणारा मन्यांद्री विद्यांद्री पर्वत आहे, जोपर्यंत असणारा त्या पर्वताला कुणी भीतीचं कंपाऊंड करीत नाही किंवा भीत बांधित नाही तोपर्यंत असणारा याचं दंडकारण्य असं नाव राहील, असा श्राप असणारा त्या ऋषींनी या अरण्याला दिलेला आहे.
राजा भस्म झाला ससैन्य भस्म झाले मनुष्यगण भस्म झाले वृक्षतृण पशु पक्षी पूर्ण भस्म झाले.
आणि ऋषींना श्राप अशा प्रकारचा दिल्याबरोबर असणारा तिथं काहीच उरलं नाही. त्याच्या राज्याची जेवढी सीमा होती त्या सीमेपर्यंत एक असणारा गवताची काडी सुद्धा राहिली नाही, पक्षी सुद्धा असणारा त्या ठिकाणी मेले, गाई सुद्धा मेल्या, जनावर मेले, सर्व जे काही त्याच्या राज्यात होतं त्याचा नाश असणारा ऋषीने श्राप दिल्याबरोबर झालेला आहे.
भस्म झाले सरिता तडाग भस्म झाले मृगपन्नग भस्म झाले तद्देशी जग दुर्धर राग.
आणि कोण कोण भस्म झालं त्या ठिकाणी तळ्यात पाणी सुद्धा राहिलेलं नाही. जे असणारे मोठमोठे सिंह होते ते सुद्धा भस्म झालेले आहेत. सर्व प्राणी हरिण, पक्षी, पाखरू, चिमणी, मुंगी सहित असणारा त्या ठिकाणी भस्म झालेला आहे.
दंडकाचे निशापे जाण असंख्य अब्दे ओसवन या लागे म्हणते दंडकारण्य नामाभिधान.
आणि त्या राजामुळे असणार बराच काळ या ठिकाणी हे अरण्य आहे ते ओस पडलेलं होतं, म्हणून त्याला दंडकारण्य अशा प्रकारचं नाम दिलं भगवंता असं बोलतात.
भार्गवाच्या शाप भयसे पर्जन्य वर्षना तया देशे प्रकाशेना सूर्य शशी अरणिशे अंधकार.
आणि भार्गव ऋषीने श्राप दिलेला होता, त्याच्यामुळे असणारा तिथं पाऊस पडायचा बंद झालेला आहे, उजेड पडायचा बंद झालेला आहे, अशी दयनीय अवस्था असणारी या अरण्याची झाली होते असं ऋषी बोलू लागलेले आहेत.
ऐसे अंधकारेसे लोटल्या वर्षानुवर्षे पुढते वस्ती झाली कैसे श्रीराम ऋषी पुसत.
आणि प्रभू रामचंद्रा तुम्ही म्हणता मग असणारा इथं एवढा अंधार होता, एवढा पाऊस पडत नव्हता, तर असणारा एवढं घनदाट जंगल कशा प्रकारे झालं, तर त्याचाही वृत्तांत मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐका.
अगस्त्य सांगे श्रीरामाचे वसावया दंडकारण्यासे नारदे विद्यांद्री पासे महामेरुसे विनविले.
आणि आता नारद मुनी असणारा त्या पर्वता पर्वतामध्ये भांडणं लावण्यासाठी जे काही विद्यांद्री पर्वत आहे त्याला म्हणू लागलेले आहेत की तू असणारा तो दुसरा जो पर्वत मेरू पर्वत आहे तो मेरू पर्वताला असणारा गर्व झालेला आहे, त्याला वाटू लागलेला आहे मीच लय मोठा पर्वत आहे आणि तुला काय वाटतं का नाही, तू एवढा बारीक कशामुळं, असं बोलल्याबरोबर असणारा त्या विद्यांद्री पर्वताला सुद्धा राग आलेला आहे.
चराचरासे आधारो स्वय झाला महामेरो, मेरोने सदरो पर्वत थोरो असेना.
आणि असं असणारा नारद मुनीनं बोलल्याबरोबर असणारा त्या विद्यांद्री पर्वताला राग आलेला आहे. मेरू पर्वतापेक्षा खाली असणारा तो होता, त्यानं अशी आपली उंची वाढवलेली आहे की त्या असणारा मेरू पर्वतापेक्षा दुप्पट झालेला आहे. आभाळाच्या दिशेने असणारा तो विद्यांद्री पर्वत वाढू लागलेला आहे.
ऐकोन या नारदोक्ते मेरोची स्पर्धा स्थिती, कुंटले शशी सूर्याची गती विद्यांद्री ऊर्ध्वपंथे वाढला.
आणि अशा प्रकारे ज्यावेळेस नारद मुनीनं दोघांमध्ये भांडण लावलेलं आहे त्यावेळेस असणारा एकाचड एक असणारा दोघं वाढू लागलेले आहेत. विद्यांद्री पर्वत हा असणारा गगनामध्ये गेलेला आहे, आकाशाला जाऊन ठेपलेला आहे. एवढी उंची असणारी त्यानं स्वतःची वाढून घेतलेली आहे.
राहिले स्वास्वदाकार, राहिले स्वधर्म कर्माचार, राहिले जप तोप विचार रविचंद्र नुगते.
आणि हे दोन्ही असणारा पर्वत उंच गगनाच्या दिशेने वाढल्याबरोबर सूर्यप्रकाश पृथ्वीवर यायचा बंद पडलेला आहे. सूर्यप्रकाश यायचा बंद पडल्यामुळे असणारं सर्व काही कामं असणारे पृथ्वीवरचे ठप्प झालेले आहेत. कारण ब्राह्मणांना सकाळी उठायचे, पूजापाती करायची, देवधर्म करायचा, सर्व गोष्टी असणाऱ्या पृथ्वीवरच्या ते पर्वत वाढल्यामुळे बंद पडलेले आहेत.
लोपले स्वाहा स्वदाकार, मरो टेकले देव पितर, भुके तळमळते ऋषीश्वर, संध्यविना आहार सेवू नये.
आणि तळमळीनं असणारा त्या ठिकाणी आंघोळ केल्याशिवाय खायचं नाही म्हणून असणारा ऋषींचा प्रण असतो. मग आता कायमच अंधार पडल्यामुळे असणार भुकीनं तळमळ तळमळ असणारे ऋषीगण करू लागलेले आहेत. असणारा त्या ठिकाणी अंधार असल्या कारणानं कोणतंही पीक फळेना असं झालेलं आहे. त्यामुळे दुष्काळी दयनीय अवस्था असणारी पृथ्वीची झालेली होती.
गोधने रानान वचते वत्से अंबरडाने ते, आकांत मांडला त्रिजगते विद्यांद्री गबसते मुकवोने दे.
गायींना कुठं चरायचंय अंधारामुळे दिसेना आणि आपल्या लेकरांना गायी सापडणार म्हणून असणारे त्या ठिकाणी वासरं सुद्धा मोठमोठ्यानं अंबरडा फोडू लागले. अशी अवस्था त्या पर्वतांनी या पृथ्वीची केलेली होती. असं असणार अगस्ती ऋषी प्रभू रामचंद्रांना पूर्व कथन सांगू लागलेले आहेत.
मग ऋषीश्वर ब्रह्मया प्रते अवघे गाराने सांगते, तेव्हा तिने देव विचारिते जे दक्षिणे अगस्ते धाडावा.
आणि त्यावेळेस असणार सर्वांनी मिळून असणार त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचा दावा केलेला आहे. ब्रह्मदेवाकडे येऊन आपली अडचण सांगू लागलेले आहेत. हे देवा, पृथ्वीवर असणारा अशा अशा प्रकारचं संकट असणार त्या ठिकाणी नारद मुनीनं त्या पर्वताला बोलून असणारं उभं केलेलं आहे. मग आता या संकटातून कसं वाचवायचं म्हणून असणारं त्या ठिकाणी ब्रह्मदेवांनी नारद मुनीलाच त्या ठिकाणी बोलवलेलं आहे.
देव सांगते अगस्तीचे त्या जोनिया वाराणसीसे नेमावया विद्यांद्रेसे शीघ्र दक्षिणेसे तुम्ही जावे.
आणि त्या ठिकाणी असणारा ब्रह्मदेव असणारा अगस्त्य ऋषींच्या जवळ आलेले आहेत आणि त्यांना म्हणू लागलेले आहेत की इथं जेवढी सेवा केली तेवढी आता असणारी बास झालेली आहे. आता तुमचं काम असणारं दक्षिण दिशेला ज्या ठिकाणी ते मेरू पर्वत आहे त्या ठिकाणी तुमचं कार्य आहे म्हणून अगस्त्य ऋषींची विनंती करण्यासाठी ब्रह्मदेव त्यांच्याजवळ आलेले होते.
नेमोनिया विद्यांद्रे तो निजवावा पृथ्वीवरे अहोरात्रे वाहते करे शशी सूर्या करे मोकळा मार्ग.
आणि त्या विद्यांद्रीला जर असणारा धर्तीवर वापस आणायचा असेल किंवा जशास तसं जर त्याची गती करायची असेल तर तेवढं सामर्थ्य फक्त असणारं अगस्त्य ऋषींमध्ये आहे हे ब्रह्मदेवाला माहित असल्यामुळं ते ब्रह्मदेव असणारे त्या अगस्त्य ऋषींपाशी येऊन म्हणाले की काहीही करा पण तेवढा जो पर्वत आहे तो असणारा पहिला जसा होता तसा असणारा करा अशी विनंती अगस्त्य ऋषींना केलेली आहे.
थोर पुण्य होईल ऋषी देव पितर पावते तृप्तेसे ब्राह्मण चालविते स्वधर्मासे हे तुझ पासे सामर्थ्य.
आणि तुमच्याकडेच हे ऋषी असणारा तुमच्याकडेच हे सामर्थ्य आहे म्हणून असणारा त्या ठिकाणी ब्रह्मदेवांनी अगस्त्य ऋषींची विनंती केलेली आहे की तुमचे पितरांना सुद्धा असणारा त्या ठिकाणी पुण्य लाभल, विनंती करून असणारा आमचं एवढं कार्य तुम्ही पूर्णत्वास न्या अशी विनंती अगस्त्य ऋषींची ब्रह्मदेव करू लागलेले आहेत.
तुझे सामर्थ्य वानावे किते आचमने प्राशिला पांपते विद्यांद्रे बापुडे ते किते परोपकारार्थे तुवा जावे.
आणि हे ऋषीवर्या, तुमचं सामर्थ्य असणार एका घोटामध्ये समुद्र जर तुम्ही गिळला होता तर या विद्यांद्री पर्वत असणारा तुमच्यासाठी लय मोठा नाही, त्याच्यासाठी असणारा तुम्ही जाऊन त्या विद्यांद्री पर्वताचा काहीतरी विल्हेवाट लावा अशी विनंती ब्रह्मदेव करत आहेत.
पुढ ते न करे उत्थान तैसा विद्यांद्रे नेमुन संस्थापावया देव ब्राह्मण दक्षिणे गमान त्वा कीजे.
आणि असणारा सर्व देवा ब्राह्मणांना वाचवण्यासाठी पृथ्वीचा जो असणारा सुकाळ आहे तो परत आणण्यासाठी तुम्ही आताची आत्ता असणारे या ठिकाणी त्या दिशेने निघा अशी विनंती करू लागलेले आहेत.
ऐकोन देवांचे वचन म्या जाणोनी नारदाचे मन वसवावया दंडकारण्य माझे आगमन दक्षिणेसे.
आणि अशा प्रकारचं बोलणं त्यांचं ऐकल्याबरोबर असणार नारदानं जे केलेलं आहे ते निस्तरण्यासाठी त्या ठिकाणी मी दक्षिण दिशेला असणारा निघालो असं असणारं प्रभू रामचंद्रांना अगस्त्य ऋषी बोलतात.
ऐके बापा श्री रघुपते माझे आगमन या रीते आलो कोण कोण्या स्थिती ते तुझ प्रते सांगेन.
आणि या कारणानं असणारं मला ब्रह्मदेवानं विनंती केली होती की दक्षिणेला त्या अरण्याच्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्या विद्यांद्री पर्वताला असणाऱ्या त्या ठिकाणी धर्तीवर आणण्याचं काम करा. म्हणून असणारा मी या वनामध्ये राहत आहे आणि कशा प्रकारे मी इथपर्यंत आलो हे सुद्धा भगवंता तुम्हाला सांगतो, असं अगस्त्य ऋषी बोलू लागलेले आहेत.
मे पर्जन्य दशकेशी मेघ आलो घेऊन अमोघ सुरकार्या साधा वया चांग आलो सवेग विद्यांद्री.
आणि मी एकटा आलो नाही भगवंता, मी येताना असणारा मेघाला म्हणजे पावसाला सुद्धा सोबत घेऊन असणारा या ठिकाणी आलो. मी येताना असणारा या विद्यांद्री पर्वताला खाली करण्यासाठी किंवा या ठिकाणी पर्जन्य पाडण्यासाठी मी पावसाला सुद्धा सोबत घेऊन आलो, असं अगस्त्य ऋषी बोलतात.
ऐके राज चुडामणे मज येता तेने देखोने विद्यांद्री आला लोटांगणे येतोक्त पूजने पुसता होय.
आणि ज्या वेळेस मी माझं सर्व सैन्य घेऊन माझे सर्व भक्त घेऊन या ठिकाणी आलो त्यावेळेस माझं दर्शन घेण्यासाठी असणारा विद्यांद्री पर्वत असणारा आकाशामधून खाली आला आणि माझ्यासमोर त्यांनी लोटांगण घेतलं. अशा प्रकारची पूर्व कथा झाली असं अगस्त्य ऋषी सांगतात.
कोण पावार्ता उत्तरेसे ते मज सांगाजी महर्षी तू येतो आणि केवता जासे ते मज पासी सांगावे.
आणि त्यावेळेस विद्यांद्री पर्वतानं असणारा अगस्त्य ऋषींना विचारलं आहे, हे गुरुवर्या, तुम्ही कोणत्या कारणासाठी उत्तर दिशेला जाऊ लागलेला आहात, कशामुळे तुम्ही असणारा या ठिकाणी आलेला आहात, ते कार्य मला तुम्ही सांगा, अशी विनंती असणारे ऋषीवर्यांची विद्यांद्री पर्वत करू लागलेला आहे.
कोण ते धरून अपेक्षेसे तो आलासी मज पासे ते म्या दिदले निश्चयसे भाक मज पासे दिदले.
आणि त्या असणाऱ्या पर्वतानं मला असणारं सांगितलं की तुमची जी इच्छा आहे, तुम्ही कशासाठी या ठिकाणी आलेला आहात, तुमचं पूर्ण मनोगत असणारा मी पूर्ण करेल, अशा प्रकारचं वचन मला त्या पर्वतानं दिलं, असं असणारा अगस्त्य ऋषी बोलू लागलेले आहेत.
त्यासी उत्तरेसी वार्ता म्या सांगितले श्री रघुनाथा तेही तुझ मी सांगेन आता यथार्थता अनुवादू.
आणि हे प्रभू रामचंद्रा, मी कोणत्या कारणासाठी येत आहे हे त्याने ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस असणार कैकई मातेनं जसं असणार दशरथ राजांना आपल्या वचनामध्ये गुंतून घेतलं होतं, तसंच असणार या विद्यांद्री पर्वताला सुद्धा असणार त्या ठिकाणी ऋषीनं, त्या अगस्त्य ऋषीनं आपल्या वचनामध्ये बांधून कशा प्रकारे या ठिकाणी आले हे असणार सांगू लागलेले आहेत.
विद्यांद्री तुझा प्रताप देखोनी मेरोसी महाकंप सुरासुरा महासंताप तुझे स्वरूप अतिश्रेष्ठ.
आता जे नारद मुनीनं त्या दोघांचं भांडण लावून पेटवलेलं होतं ते विझवायला असणारे या ठिकाणी अगस्त्य ऋषी आलेले आहेत. म्हणू लागलेले आहेत की जो तो मेरू पर्वत होता ना, त्याला वाटू लागलेला आहे की किती मोठा असणारा हा विद्यांद्री पर्वत आहे, याची बरोबरी आपण कवाच करू शकत नाही, अशा प्रकारचा ऋषी असणारा त्या विद्यांद्री पर्वताला बोलू लागले.
पाहता या पृथ्वी माझा रे विद्यांद्रे तुझे थोरे वाणिजे गा सुरासुरे तुझे सरे मेरू.
आणि हे विद्यांद्री, तुझी थोरी असणार या पृथ्वीवर सर्वजण ते मेरू पर्वत तर गाऊच लागलेला आहे, पण जिकडं तिकडं असणारी तुझीच ख्याती मी ऐकत आहे. असं ज्यावेळेस ऋषी बोलले त्यावेळेस असणारा त्या विद्यांद्री पर्वताला आनंद वाटू लागलेला आहे.
ऐसे ऐकून या वचना विद्यांद्रे उल्हासला पण पुरती घालून लोटांगण मस्तकी चरण दृढ
आणि कौतुक केल्याबरोबर असणारा त्या विद्यांद्रीला असणारा आनंद वाटलेला आहे आणि लगेच असणारा त्या ठिकाणी त्या अगस्ती ऋषींचे पाय असणारे त्या विद्यांद्री पर्वताने धरलेले आहेत.
तू आलासी भाग्य करे तुझे गमन कोटवरे ते मज सांगावे जी निर्धारे ते अत्यादरे पूजिले.
आणि अतिशय आदरानं विद्यांद्री पर्वतानं असणारा अगस्ती ऋषींना विचारलं की हे ऋषीवर्या, तुम्ही कोणत्या कारणास्तव असणारे या ठिकाणी आलेला आहात, तुम्हाला नेमकं जायचं कुठं आहे, असं आदरानं असणारा अगस्ती ऋषींना त्या विद्यांद्री पर्वतानं विचारलेलं आहे.
दक्षिण तीर्थयात्रा विधान करावया करीतो गमन मज द्यावे मार्गदान अधर शयान करुनिया.
आणि त्यावेळेस असणारा वचन दिलेलं होतं विद्यांद्री पर्वतानं, म्हणून असणार अगस्ती ऋषी म्हणू लागलेले आहेत की मला असणार दक्षिणेचे जेवढे देवधर्म आहेत तेवढे करण्यासाठी जायचं आहे, मग असणारा एवढा मोठा पर्वत चढून मी आता कुठं जाणार आहे, त्यामुळे तुम्ही काय करा, सरळ सपाट असणारे या ठिकाणी झोपा, झोपल्याच्या नंतर मला रस्ता मोकळा करून द्या, मग मी सर्व दक्षिणेचे देव करून येतो, असं असणारा अगस्ती ऋषी विद्यांद्री पर्वताला बोलले.
तुझे निर्धारिता थोरे वाडे सूर्य चंद्रा उपरे मज वेंगवेना तेतवरे शयन करे गमना.
आणि हे मेरू पर्वता, तुझी उंची असणारे सूर्यापर्यंत चंद्रापर्यंत गेलेली आहे, तेवढं जर चढायचं म्हणलं तर इथंच असणारा मी गळून जाईल, त्यामुळे तू असणारा मला रस्ता मोकळा करून दे, मला जाईपर्यंत असणारे या ठिकाणी खाली झोप, अशी विनंती असणारे विद्यांद्री पर्वताची अगस्ती ऋषींना केली.
माझे कोण या वचना विद्यांद्रीने केले शयन या केले या दक्षिणे गमना तू अवतान न करावे.
आणि असणार ऋषींचं ऐकल्याबरोबर असणारा तो विद्यांद्री पर्वत त्याच ठिकाणी झोपलेला आहे. झोपल्याबरोबर पूर्ववत असणारा जो प्रकाश आहे तो पृथ्वीवर आलेला आहे. जे काही असणारे प्राणी आहेत त्यांना सर्व काही दिसू लागलेलं आहे, झाडांना पाला येऊ लागलेला आहे. आणि आल्याबरोबर असणार ऋषींना त्या असणाऱ्या विद्यांद्री पर्वताला सांगितलं आहे, जोपर्यंत मी दक्षिणेचे सर्व काही देवधर्म करून येत नाही तोपर्यंत असणारा असाच झोपलेला तू राहा, असा असणारा अगस्ती ऋषी त्या विद्यांद्री पर्वताला बोललेले आहेत.
तीर्थे करून मी मागता तो वरे त्वा नुटावे पर्वता भाष्य बंदे नियम.
मकता करुणी रघुनाथ मी आलो.
आणि अशा प्रकारचं वचन मी त्याला दिलं होतं, त्यानं मला दिलं होतं, त्या वचनात असणारा प्रभू रामचंद्रा मी त्याला बांधलं आणि त्याला बांधून असणारा या ठिकाणी मी कायमचा रहिवासी या दंडकारण्यामध्ये झालेलो आहे. आणि तवापासून या ठिकाणी पाऊस पडू लागलेला आहे, त्यामुळे हे घनदाट अशा प्रकारचं दंडकारण्य निर्माण झालं. याला कोणीही राजा नाही, याला कोणीही असणारा वाली नाही, अशा प्रकारचं हे दंडकारण्य आहे असं असणार अगस्त्य ऋषी सांगू लागले.
रवी चंद्रा मोकळी वाट द्विज देवांचे चुकले कष्ट दिनमान वाहे स्पष्ट दिदले वाट विद्यांद्रे.
आणि त्या विद्यांद्रीनं वाट दिल्यामुळे असणारा पूर्ववत दिवस उजडू लागलेला आहे, दिवस मावळू लागलेला आहे. जे काही पृथ्वीचं चक्र होतं ते चक्र असणारं परत चालू झालेलं आहे असं असणारा अगस्त्य ऋषी सांगू लागले.
माझे होताचे आगमन भृगु शाप गेला पळून देशी वर्षला पर्जन्य तृणवृक्ष धान्य वाढले.
आणि हे प्रभू रामचंद्रा, ज्या वेळेस मी असणारा या दंडकारण्यामध्ये पाऊल ठेवला, पाऊल ठेवल्याबरोबर जे शाप असणारा भृगु ऋषींचा होता तो नाहीसा झाला. त्यामुळे असणारा या ठिकाणी पूर्ववत असणारा पाऊस पडू लागलेला आहे, झाडं उगवली, सर्व काही जे असणारं जंगल आहे ते पूर्ववत अशा प्रकारचं झालं.
महामेरूच्या वृक्षांचे म्या चिंतिता निजमानसे तेही वाढले ये देशे फळभारे शिस फळीत.
आणि मोठमोठे वृक्ष असणारे या ठिकाणी मी लावलेले आहेत ते सुद्धा असणारे या ठिकाणी माझ्या सानिध्यामध्ये वाढले आणि मोठमोठे वृक्ष निर्माण झाले असं असणारा ऋषी बोलू लागलेले आहेत.
वाहते सरितांचे ओघ पद्मपुष्पे पूर्ण तडाग नाना पक्षी गण अनेक गज सिंह मृग क्रीडते.
आणि एकदा झाड उगवले की झाडाला बघून असणारे त्या ठिकाणी पाखरं सुद्धा येऊ लागलेले आहेत. पाऊस चांगला पडल्यामुळे नद्या सुद्धा वाहू लागलेल्या आहेत. त्यामुळे पूर्ववत अशा प्रकारची अवस्था असणारी या दंडकारण्याची झाली असं ऋषी बोलू लागले.
मज सवे येऊन या ऋषी झाले दंडकारण्यवासी कोणी राजा नाही या देशी म्हणून राक्षसे व्यापिले.
आणि मी या अरण्यामध्ये राहत होतो म्हणून असणारे जे काही माझे सेवेकरी होते किंवा ज्यांना माझ्याबद्दल माहिती होती ते सर्व जे ऋषी आहेत ते सुद्धा येऊन असणारे या दंडकारण्यामध्ये मोकळ्या मनानं राहू लागले. आणि या दंडकारण्याला कोणीही राजा नाही असं असणारं त्या ठिकाणी ऋषी सांगू लागलेले आहेत.
दंड कशापे दंडकारण्य ते करावया अति पावन तू आलासे श्री रघुनंदन राक्षस प्रतापे.
आणि या जंगलाला असणारा या दंडकारण्याला कोणीही राजा नसल्यामुळे असणार राक्षस कधीही येतात आणि कधीही असणारा त्या साधू संतावर किंवा जे या दंडकारण्यात राहतात, कारण मालक नसल्यावर असणार त्याची कोणीही चाकरी करू शकत नाही. जो जाईल तो असणारा माझाच म्हणतो, तशी अवस्था या दंडकारण्याची झालेली आहे. परंतु आता प्रभू रामचंद्रा तुम्ही आलेला आहात म्हणून या राक्षसांपासून मुक्त अशा प्रकारचं हे दंडकारण्य तुम्ही कराल असं असणारा अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्रांना बोलतात.
तुझे झाले आगमन राक्षस निर्दाळीसे संपूर्ण येथोनी आता वस्ती जाण वन पावन श्रीरामे.
आणि प्रभू रामचंद्रा, तुमच्यामुळं असणारे या ठिकाणी सर्व राक्षसांचा घात असणारा तुम्ही करणार आहात, त्यामुळं पावन अशा प्रकारचं हे दंडकारण्य होणार आहे असं अगस्त्य ऋषी बोलू लागले.
श्रीराम क्षेत्र दंडकारण्य ऐसे गरजेल पुराण, हाची प्रयोग ब्राह्मण अतिसज्ञान पडतील.
आणि असणारा वेद पुराण सुद्धा असणार इथून पुढे प्रभू रामचंद्र हे असणार प्रभू रामचंद्राचं अरण्य आहे असं नाव असणार याला भेटेल. प्रभू रामचंद्राचं दंडकारण्य न म्हणता प्रभू रामचंद्राचं अरण्य अशा प्रकारचं नाव या अरण्याला पडल, एवढी ख्याती तुमची या अरण्यामध्ये होईल असं अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्रांना सांगतात.
राक्षस निर्दळने विचित्र श्रीराम करेल दुर्धर क्षेत्र, या लागे म्हणते श्रीराम क्षेत्र पुराण पवित्र श्रीरामे.
आणि पुराण असणारे पवित्र अशा प्रकारचे पुराण ते असणारे सांगतील की प्रभू रामचंद्रांना असणारा दुष्टाचं निर्दळन असणारं या दंडकारण्यामध्ये केलं म्हणून हे असणारं प्रभू रामचंद्राचं क्षेत्र आहे अशा प्रकारचं नाव या क्षेत्राला भेटल असं असणारं अगस्त्य ऋषी बोलतात.
ऐसे ऐकताची कथा परमाश्चर्य श्री रघुनाथा, ऋषी चरणे ठेविला माता होय पुसता वनस्पती.
आणि अशा प्रकारचं बोलणं असणारे या अरण्याला असणारं प्रभू रामचंद्रा तुमचं नाव भेटल असं ऋषीचं बोलणं ऐकल्याबरोबर असणारं प्रभू रामचंद्रांना आनंद वाटलेला आहे. आणि पुढची वाटचाल असणारे त्या ठिकाणी गुरुला विचारण्यासाठी त्यांचं दर्शन प्रभू रामचंद्र घेऊ लागलेले आहेत.
दंडकारण्य वणे वसता सौमित्रा सहित सीता, म्या वसावे कोठे आता ते तत्वता मज सांगे.
आणि हे गुरुवर्या, या दंडकारण्यामध्ये राहण्यासाठी निश्चित अशा प्रकारची जागा कोणती आहे ज्या ठिकाणी आम्ही फळ मूळ असणारे आणून खाऊ शकतो, चांगली राहण्यासाठी जागा या वनामध्ये कोणती आहे अशी विचारणा प्रभू रामचंद्र अगस्त्य ऋषींपाशी करतात.
तुझे वचन ब्रह्मलिखित ते म्या करणे निश्चित, ऐसे पुसता श्री रघुनाथ कृपायुक्त ऋषी बोले.
आणि असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणू लागलेले आहेत, ब्रह्मदेवाने लिहिलेलं जेवढं सत्य असतं किंवा त्याचं जेवढं पालन करणं अनिवार्य असतं तसंच तुमचं जे वचन आहे ते मला अनिवार्य आहे. तुम्ही जर मला म्हणालात इथं राहा तर मी तिथंच जाऊन राहणार आहे, म्हणून तुम्ही मला योग्य वाटचाल द्या अशी विनंती असणारा अगस्त्य ऋषींना प्रभू रामचंद्र करतात.
गंगा तीराचे निकटे अति पावन पंचवटी, तेथे बांधोने पर्णकुटे सुख संतुष्टे वसावे.
आणि ऋषीवर्य सांगू लागलेले आहेत, गंगेच्या कडेला असणारं त्या ठिकाणी पंचवटी नावाचं एक स्थान आहे, त्या स्थानावर असणार तुम्ही तुमचा आश्रम करून बिनधास्त असणार प्रभू रामचंद्र राहू शकता असं अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्रांना सांगतात.
पंचवटे गंगा तटे ऐकता उल्हास सीतेच्या पोटे, श्रीरामासी सुख संतुष्टे पंचवटे कोणी.
आणि पंचवटी नाव ऐकल्याबरोबर असणाऱ्या गंगेच्या किनारी आपल्याला राहायचं आहे ऐकल्याबरोबर सीतामातांना अतिशय आनंद झालेला आहे आणि प्रभू रामचंद्रांना सुद्धा त्या ठिकाणी त्या पंचवटीत जाण्यासाठी आनंद वाटू लागलेला आहे.
पंचवटे करिता वसते त्रैलोक्य पावन निज कीर्ती, तो पावसी रघुपती जाणणीचे ते मद्वाक्य.
आणि त्या पंचवटीमध्ये राहिल्याच्या नंतर असणारा तुमची तिन्ही जगामध्ये ख्याती प्रभू रामचंद्र होणार आहे. तिथूनच सर्व काही रामायण घडणार आहे असं असणारं त्या ठिकाणी ते ऋषी प्रभू रामचंद्रांना बोलू लागलेले आहेत.
ऐकोन अगस्तीची गोष्टी श्रीरामे बांधिले शकून गाठी लक्ष्मण या पंचवटी उठा उठे निघाले.
आणि ऋषींचं बोलणं ऐकल्याबरोबर असणाऱ्या त्या ज्या पंचवटीचं ठिकाण आहे त्या ठिकाणावर जाण्यासाठी प्रभू रामचंद्र, लक्ष्मणजी आणि सीतामाता सज्ज झालेले आहेत आणि त्या दिशेने निघू लागलेले आहेत.
श्रीरामे केले नमन ऋषेने दिले आलिंगन सीता सहित लक्ष्मण अगस्ती वंदोन निघाले.
आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी ऋषीचं दर्शन घेतलेलं आहे. ऋषींनी प्रभू रामचंद्रांना असणाऱ्या मिठीमध्ये घेतलेलं आहे. नंतर सीतामातांनी लक्ष्मणजींना दर्शन घेऊन आपल्या पुढच्या वाटचालीसाठी निघालेले आहेत.
आश्रम करावया पंचवटे उल्हास लक्ष्मणाचे पोटे वेगे निघाला जगजेटे श्रीराम दृष्टे लक्ष्मणे.
आणि असणारा पंचवटीच्या ठिकाणी असणारा अतिशय दैदिप्यमान अशा प्रकारचा आश्रम आपल्याला बनवायचा आहे म्हणून असणारा उत्साह लक्ष्मणजीच्या मनामध्ये आहे आणि पटकन जाऊन आश्रम तयार करावा म्हणून असणारा प्रभू रामचंद्राच्या पुढे पुढे लक्ष्मणजी चलू लागलेले आहेत.
एका जनार्दना शरणा अगस्ती पासून शस्त्रास्त्र ग्रहण श्रीरामे केले आपण वनी निर्दळन राक्षसा.
आणि एकनाथ महाराज असणारा आपल्या जनार्दन स्वामी गुरूंना शरण जाऊन सांगू लागलेले आहेत की आजच्या अध्यायामध्ये असणारा राक्षसांचं कंदन करण्यासाठी, राक्षसांना मारण्यासाठी असणारा अगस्त्य ऋषींकडून शस्त्र अस्त्र असणारे प्रभू रामचंद्रांना भेटलेले आहेत आणि त्या शस्त्राचा वापर असणारा पुढे प्रभू रामचंद्र राक्षसांना मारण्यासाठी करणार आहेत. एवढी गोड अशा प्रकारची कथा आज होते असे एकनाथ महाराज सांगतात.
इति श्री भावार्थ रामायण अरण्यकांडे एकाकार्तिकाय अगस्त्य श्रीराम दर्शनम अस्त्रग्रहणम नाम
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.